आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही जे अनेकांना जमलं नाही आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं पहिल्यांदा तर मी राज ठाकरेंचे आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी दोन बंधू एकत्रित येण्याचं श्रेय मला दिलं श्रद्धेय बाळासाहेबांचे आशीर्वाद हे मलाच मिळत असतील पण मला असं सांगण्यात आलं होतं की विजय मिळावा होणार आहे पण त्या ठिकाणी रुदालीचं भाषण देखील झालं आणि मराठीबद्दल एक शब्द न बोलता आमचं सरकार गेलं आमचं सरकार पाडलं आम्हाला सरकार सरकारमध्ये द्या आम्हालाच निवडून द्या हा मराठीच्या विजय उत्सव नव्हता ही दुधाली होती त्या दुधालीचं दर्शन हे त्या ठिकाणी आपण घेतलेलं आहे मुळात त्यांना असं आहे की पंचवीस वर्ष महानगरपालिका त्यांच्याकडे असताना दाखवण्यालायक ते काहीच काम पोहोचले नाही पण मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही ज्या प्रकारे मुंबईचा चेहरा बदलवला त्यांच्या काळामध्ये मराठी माणूस मुंबईतनं हद्दपार झाला आम्ही पीडीडी चाईतल्या मराठी माणसाला पत्रा चाईतल्या मराठी माणसाला अभ्युदयनगरच्या मराठी माणसाला हक्काचं मोठं घर हे त्याच ठिकाणी दिलं याची असूय त्यांच्या मनामध्ये आहे पण मी नेहमी सांगतोय पब्लिक हे सब जाणतीय त्यामुळे मुंबईतला मराठी असो की अमराठी सगळेच आमच्या सोबत आहे आम्ही मराठी आहोत आम्हाला मराठी असण्याचा अभिमान आहे मराठी भाषेचा अभिमान आहे पण त्याच वेळी आम्ही हिंदू आहोत आम्हाला हिंदुत्वाचा अभिमान आहे आणि आमचं हिंदुत्व हे सगळ्यांना सोबत घेऊन चालणार आहे हिंदुत्व